जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये आज एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी जरा टोमॅटोला बाजारभाव काय मिळतोय, शेतकरी बांधव काय म्हणतायत, शेतकरी बांधवांच्या अपेक्षा काय आहेत, जरा जाणून घेऊया आपण. आपल्यासोबत शेतकरी बांधवांबरोबरच दांगट देखील आहे. जरा दांगट साहेबांना विचारूया. दांगट साहेब, आज काय बाजारभाव?
काय साहेब, कुठं बाजार आहे?
नमस्कार, काय भाव मागतात आज
नमस्कार नमस्कार.
बोला.
दांगट साहेब?
बोला, मला बोलताय?
हो दांगट साहेब, तुम्हीच आहात.
जे मालाप्रमाणे मागतोय साहेब. जुने माल दीडशे रुपयाच्या दरम्यान, चांगले माल तीनशे रुपये, तीनशे सव्वा तीनशे असं.
अच्छा, माल कमी प्रतीचा आहे. चांगल्या व्हरायटीला बाजारभाव काय? साऊला एकशे आठ,
सवलत तीनशे सव्वा एकशे आठ अजून काय मी पाहिलंच नाही माझं.
आर्यमान,
आर्यमान दोनशे रुपयाच्या आसपास.
मेघदूत
मेघदूत त्याच टाईपमध्ये आहे.
काय बाजार वाढतील की नाही?
चाललंय आज जरा थोडीशी आवक जास्त झाली पण वाटत आवक भरपूर आहे, पण घेणारे पण भरपूर आहे आज.
किती असेल आज आवक? घेणारे पण भरपूर आहे, आवक पण भरपूर आहे, पण बाजारभाव वाढले पाहिजे. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये सध्या टोमॅटोला बाजारभाव दोनशे, अडीचशे, तीनशे रुपयापर्यंतचे मिळत आहेत. त्यामुळे शेतकरी बांधव नाराजी व्यक्त करतात. भाऊ नमस्कार, कुठून आले?
ओतूर.
ओतूर. कुठली व्हरायटी घेऊन आले?
हायब्रेड हायब्रेड
असेल ना नाव तुला काही? अच्छा,
दोनशे त्र्याऐंशी.
दोनशे त्र्याऐंशी. बाजारभाव मिळत नाही त्यामुळे शेतकरी नाराज आहे. आपल्यासोबत एक युवा शेतकरी आहे. भाऊ नमस्कार, कुठून आले?
नमस्कार. झापडे.
कुठली व्हरायटी घेऊन आले?
साऊ.
साऊ.
साऊ भाऊ दीडशे दोनशे, बाजारभाव नाही तिथे.
काय भाव मागतायत? बाजारभाव नाही. काय मार्केट कमिटीला काय सूचना?
आयात निर्यात चालू नाही केली अजून त्यांनी. बाहेर
आयात निर्यात चालू निर्यात चालू केली पाहिजे.
बा बाहेर बाजार गेले म्हणजे बाजार वाढतील थोडे.
बरोबर आहे. माल जर बाहेर गेला तर बाजारभाव वाढेल.
क- शाळेला फी लई, पण अं, हे बाजार नाही शेतकऱ्याला परवडन असं बाजारभाव दिला पाहिजे त्यांनी.
शेतकऱ्यांनी कुटुंब कसं चालवायचं, शाळेच्या मुलांना कसं शिकवायचं?
व्यापाऱ्यांनी व्यापाऱ्यांनी सहकार्य केलं पाहिजे शेतकऱ्यांना. कॉलेजची फी दीड दोन लाख आणि बाजार दीडशे दोनशे रुपये, कसं परवडायचं शेतकऱ्यांना? थोडेफार बाजारभाव वाढले दोनशे चारशे म्हणजे शेतकऱ्यांचा खर्च निघेल थोडेफार.
बाजारभाव वाढले पाहिजे. शेतकरी अडचणीमध्ये आहे, त्यामुळं विद्यार्थ्यांनी विद्यार्थ्यांनी एक नंबर बाजारभाव द्यावा अशी अपेक्षा आहे.
त्या दिवशी मुलाखत मस्त झाली केंद्राची राज्य.
जगाचा पोशिंदा तो बळीराजा सध्या खूप अडचणीमध्ये आहे. दूरवरचे शेतकरी या ठिकाणी टोमॅटो विक्री करायला येत आहेत आणि बाजारभाव कमी असल्यामुळे शेतकऱ्यांची नाराजी आपल्याला पाहायला मिळते. आपल्यासोबत एक युवक शेतकरी भाऊ कुठून आले?
कवट्या.
कवठ्यावरून. कुठली व्हरायटी घेऊन आले?
साऊ.
काय भाव मागतात?
काय दोन अडीच.
दोन अडीच. किती लागवड आहे?
आहे पाच सहा हजार.
पाच सहा हजार. एकरी खर्च
पाच
पाच पन्नास साठ हजार.
काय मार्केट कमिटीला काय सूचना?
काय सूचना करणार आहे आता, भाव नाही द्यायला.
असे भाव नाही. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये टोमॅटोला बाजारभाव नसल्यामुळे शेतकरी बांधवांची नाराजी आहे. भाऊ नमस्कार, कुठून आले?
कापूर जांभूळ
उदा जांबूत
कापूर मांडवा
साकूर मांडवे. कुठली व्हरायटी घेऊन आले?
साहू आर्यमान दोनशे रुपये दिले सर.
काय भाव मागतायत? दोनशे रुपयांनी दिले. लागवड किती?
सहा हजार
सहा हजार. म्हणजे क्षेत्र किती? एक एकर. किती एकरी खर्च येतो? एक लाख रुपये. टोमॅटोची शेती परवडते?
नाही बरोबर.
नाही परवडत. यंदाच्या वर्षी शेतकरी खूप अडचणीत आहे. हो का? तुम्ही टेम्पो चालक का?
हो, टेम्पो चालक.
तुमचा धंदा
धंदा हेच टोमॅटो आहे.
बाजार वाढले पडले, तुमचा रेट तोच.
आहे हा आमचा रेट तो.
काय मार्केटला काय सूचना इथे?
मार्केट आता वाढत वाढत जाणार थोडं आवक आवकनुसार.
अशी आवकनुसार वाढत जाणार.
माल पावसाने जरा पावसाने खराब झालेत ना बा.
पावसाने खराब झाले. नारायणगावच्या या टोमॅटो मार्केटमध्ये सध्या संकरित व्हरायटीला बाजारभाव आपण जो पाहतोय तो बाजारभाव कमी आहे आणि त्याच्यामुळे शेतकरी बांधव अडचणीमध्ये आहेत. आपण म्हणतो जगाचा पोशिंदा तो शेतकरी, परंतु ते शेतकऱ्याच्या मालाला बाजार मिळत नाही. एक चांगल्या प्रतीचे टोमॅटो आहेत, परंतु बाजारभाव मिळत नसल्यामुळे शेतकरी नाराजी व्यक्त करतोय. भाऊ कुठून आले?
वाळून.
भाळवणी. कुठली व्हरायटी घेऊन आले?
अरे मग
काय भाव मागतायत?
काय दीडशे रुपये.
दीडशे रुपये. साहेब नमस्कार, काय टोमॅटोची परिस्थिती?
हायब्रिडला थोडं कमी आहे, साऊला आहे तीनशे साडेतीनशे.
मेघदूत
मेघदूत हा मेघदूत हायब्रिड मध्येच आहे ना.
हो, पण काय मग रेट काय?
दोनशे पर्यंत
सावला
साऊला साडेतीनशे.
आर्यमान
अरे मान दोनशे दीडशे दोनशे.
अडीचशे पर्यंत साऊ जाते, अडीचशे पर्यंत.
दादा काय म्हणाले?
आतापर्यंत साडेतीनशेच्या वर साऊ नाही, अडीचशे पर्यंतच आहे. आणि मेघदूत या शंभरच्या आणि दीडशेच्या वर नाही.
तुम्ही कुठून आले?
मी चांदोलीवरून नंतर
चांडोली. चांडोली बुद्रुक का खुर्द?
बुद्रुक बुद्रुक
बरं, काय तिकडे बिबट्याची परिस्थिती?
ते तर आहेतच आहे.
बिबट्या आहे, बाजारभाव नाही.
ते कामकातच बसलेले असतात मुलं, तरी दिवसाच तोडायचे असतात ना.
शेतकऱ्यांनी काय करायचं असा प्रश्न आहे. बिबट्याचं संकट आहे, शेतामध्ये केलेल्या पिकाला बाजारभाव नाही, टोमॅटोला बाजारभाव नाही, लोकांनी कांदे देखील फेकून दिले. आपण फक्त म्हणतो शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे, परंतु या पोशिंद्याच्या पदरामध्ये मात्र काही पडत नाही. भाऊ नमस्कार, आज किती टोमॅटो आणले?
हे ऐंशी कॅरेट आहे.
कुठली कुठली व्हरायटी?
व्हरायटी ती ही आहे, हे गुरु गुरु
काय भाव मागता?
दोनशे रुपये.
दोनशे रुपये. लागवड
हा
लागवड किती?
लागवड.
काय एक एकर आहे.
एक एकर आहे. एकरी खर्च
तरी खर्च आहे ऐंशी नव्वद हजार.
भरपूर खर्च आहे एकरी. शेतकऱ्याच्या टोमॅटोला बाजारभाव चांगला मिळायला पाहिजे, परंतु तो मिळताना दिसत नाही. जी टोमॅटोच्या बागा उलगत आलेल्या आहेत त्या बागांना ज्यूस बनवण्यासाठी व्यवस्थित पर-, पर्यायी व्यवस्था करायला पाहिजे, परंतु तशी पर्यायी यंत्रणा या ठिकाणी नाही. त्यामुळे शेतकरी बांधव नाराजी व्यक्त करते. व्यापारी बांधवांनो, शेतकऱ्याची लुटमार होणार नाही, शेतकऱ्यांचे चार पैसे अधिक मिळायला पाहिजे.
बाजार कमी आहे.
दादा नमस्कार, कुठून आले तुम्ही?
नमस्कार नमस्कार. सोमतवाडी जुन्नर.
सोमतवाडी. कुठली व्हरायटी घेऊन आले?
हो, ही मेघदूत आहे, मेघदूत मेघदूत व्हरायटी.
मेघदूत. दादा किती लागवड आहे?
लागवड एक एकर आहे.
एकरी खर्च किती येतो?
म्हणजे दोन लाख रुपये.
दोन लाख रुपये.
हो, सीजन एकदम खराब झालेलं आहे, पावसामुळे एकदम नुकसान झालेलं आहे.
काय यंदाचा सीझन?
माल बरोबर नाही आहे, माल आला तर तो म- म- पावसामुळे खराब झालेला आहे.
मार्केट कमिटीला काय सूचना?
मार्केट कमिटीचा मार्केट कमिटीच्या सूचना काय करणार, आता बाजार असेल त्याप्रमाणे आवक जास्त आहे मालाची, आवक जास्त आहे आणि खप नाही आहे, बाहेर उठाव नाही.
आवक जास्त आहे, खप नाही. बरोबर बरोबर, उठाव उठाव नाही.
हो,
नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये आज एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी टोमॅटोची आवक साधारण आठ ते नऊ हजार क्रेटची झाली आणि बाजारभाव मात्र खूप डाऊन आहेत. त्याच्यामुळे शेतकऱ्यांची नाराजी पाहायला मिळते. साऊ या व्हरायटीला तीनशे रुपयाच्या आसपास बाजारभाव मिळतोय आणि इतर व्हरायटी मात्र कमी दराने मागतायत. त्यामुळे शेतकरी नाराजी पाहायला आपल्याला मिळते.
आज शेतकऱ्यांनी चांगली धुलाई केली, आज व्यापाऱ्यांनी चांगली धुलाई केली.
शेतकरी काय व्यापाऱ्यांनी काय धुलाई केली बाबा, या इकडे.
आता शंभर शंभर आणि पन्नास रुपये काय परवडायचे?
काय शंभर पन्नास रुपयांनी काय परवडायचं?
हा.
चला आपल्यासोबत जरा घोलप व्यापारी जरा त्यांच्याशी बोलूया. घोलप साहेब, काय परिस्थिती आज?
चांगली मला आहे दोनशे दोनशे दहा रुपये, सव्वा अडीचशे रुपये.
साऊ साऊ अडीचशे रुपये. साऊचा बाजारभाव एक अडीचशे फार फार तर पावणे तीनशे रुपयापर्यंत एखादं वकल गेला असेल, परंतु सध्याचा बाजारभाव आणि शेतकऱ्याची दयनीय परिस्थिती खूप अडचणीची आहे. दादा नमस्कार, काय भाव मागतात आज?
नमस्कार. एकशे ऐंशी ना माहिती.
एकशे ऐंशी नी.
हा, एकवीस चौऱ्याहत्तर.
कुठली व्हरायटी आहे? किती लागवड आहे?
ते आहे अडीच एकर.
कितवा तोडा आहे आता?
हे तिसरा.
आतापर्यंत किती क्रेट गेले?
आतापर्यंत गेलेच काय किती, पहिल्या तोड्याला गेले ते काहीतरी अं, एकशे वीस, दुसऱ्या तोड्याला गेले चारशे गेले ते.
यंदाचा सीझन
यंदा सीजन सारा तोट्यात आहे काय मग.
तोट्यात आहे. तिकडे बिबट्या आहे का?
आमच्या आहे ना कधी मध्ये येते.
कधी मध्ये येतात.
हा येते.
आमच्या जुन्नर तालुक्यामध्ये बिबट्याने उच्छाद मांडला आहे.
हा,
इथे काय मार्केट कमिटीला सूचना?
काय सूचना द्यायची, मार्केट कमी आता बाजारात सगळे पडून मागा द्यात.
बाजार नाही, उडून मागतात.
लाल आणलं का पिवळं मागा पिवळं आणलं का डबल करत्यात.
लाल आणलं का पिवळं मागतात, पिवळं मागतात का लाल मागतात. भाऊ काय परिस्थिती?
एकदम डाऊन.
तुम्ही कुठून आले?
बीड.
बीडवरनं. एवढे लांबून येता? रात्री किती वाजता आले?
तिथं तीन वाजता.
पहाटे.
लय लांब आले आमच्या गावाहून.
काय इथे मार्केट कमिटीला काही सूचना?
काय बाजार वाढतील म्हणून सूचना द्यायची काय नेमकी सांगा.
बाजार वाढले पाहिजे. भाऊ, तुम्ही कुठून आले?
मी शिरूर हिंगणे,
तालुका?
तालुका शिरूर, तालुका हिंगणे गाव, हिंगणे धुमाळ.
शिरूर तालुका. बर बर. काय तिकडे बिबट्याची परिस्थिती?
बिबट्याची परिस्थिती नाही तशी एवढी.
काय इथे मार्केटला काय सूचना?
मार्केटला काय सुद्धा नाही आता, काही व्यापारी काही व्यवस्थित नाही, म्हणजे वर बाजार भाव वाढले पाहिजे.
बाजार भाव वाढले पाहिजे.
मेघदूत आहे.
किती लागवड आहे आपली?
आपली आहे दोन एकर.
कळतं का तू?
नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये आज एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी टोमॅटोची आवक जास्त झालेली आहे, त्याच्यामुळे बाजारभाव अधिकचे मिळायला पाहिजे अशी शेतकरी बांधवांची अपेक्षा आहे. परंतु व्यापारी टोमॅटो पळून मागतात असं शेतकरी म्हणतायत, परंतु शेवटी पुढे जर गिऱ्हाईक नसेल तर व्यापारी देखील काय करणार? जगाचा पोशिंदा खूप अपेक्षेने या ठिकाणी टोमॅटो विक्रीला येत असतो. आपल्यासोबत जर आंबेगावचे व्यापारी आहेत तर त्यांच्याशी बोलूया. साहेब नमस्कार.
सर नमस्कार नमस्कार नमस्कार.
साहेब, आज काय परिस्थिती आहे?
टमाटा देशी मध्ये तीन रुपयापर्यंत जाते चांगले माल.
देशी म्हणजे साऊ एक नंबरची व्हरायटी आणि मेघदूत
हायब्रेड दोन सव्वा दोन, दोन सव्वा दोन रुपये. एक दूध राहिलच नाही सर आता.
आणि आर्यमान
अरे मान दोनशे रुपये, एकशे आठ हेच नाही पण तरी दोनशे.
एकशे आठ. नवीन कुठली व्हरायटी मार्केटमध्ये?
नवीन आता तेच आहे सध्या, ते थोडं थोडं कीर्तिमान येतंय.
कीर्तिमान
हा थोडंफार आहे, पण ते काय त्याला क्वालिटी नाही, त्याच्यामुळे त्याला विक्री नाही.
क्वालिटी नाही. साहेब, काय बाजार वाढतील की नाही?
बाजार वाढायला पाहिजे, पण काय सगळीकडे लेबरचा प्रॉब्लेम झाला.
असं बाजार भाव वाढायला पाहिजे, परंतु वाढत नाही. व्यापारी बांधवांनो, शेतकऱ्यांचा दुवा घ्या. साहेब नमस्कार.
नमस्कार.
आज एक नोव्हेंबरला काय परिस्थिती?
आज बाजार परत रिवर्स झाले वाणी साहेब.
रिव्हर्स झाले, कशामुळं अपडाऊन होते?
हो, काय एक दिवस आवक येते, एक दिवस नाही. नाशिक डाऊनच आहे ना बाजार, पण नारायणगावला काय होतं, माल कमी जास्त आल्यामुळं थोडस बाजार पाच नाशिक शंभर पासून दोनशे आहे.
नाशिकला काय परिस्थिती आणि हिवरगावला
हिवरगाव संपलाय आज, मार्केट संपलं बंद म्हणजे एकदम नाहीच्या बरोबर एक टक्का माल राहिलाय.
मार्केट बंद झालं? अच्छा अच्छा. काय बाजार वाढतील का?
बाजार वाढतील, पण माल आता क्वालिटीवर आहे. पाऊस सारखा चालू आहे नाशिकला रोजच.
आता पण हा सगळा माल चांगलाच आहे ना, हा काय भाव मागताय?
चांगलाच आहे माल. अडीचशे रुपये मागितलं त्याला.
अडीचशे रुपयांनी मागितलेला आहे. शेतकरी बांधवाच्या टोमॅटोला बाजारभाव अत्यल्प मिळत असल्यामुळे होणारा खर्च आणि मिळणारे पैसे याच्यामुळे अर्थकारण जुळत नाही. आता बघा, ही गावठी टोमॅटो आहे. दादा नमस्कार, काय भाव मागतायत?
काय तीनशे रुपये मागतात का?
तीनशे रुपये मागतायत. किती लागवड आहे दादा?
लागवड भरपूर आहे,
किती क्षेत्र?
दीड दोन एकर आहे
दीड दोन एकर आहे. आतापर्यंत किती क्रेट गेले?
आणि सुरुवात आहे आता.
अच्छा अच्छा, सुरुवात आहे. दादा एकरी खर्च
आहे साठ सत्तर हजार रुपये.
साठ सत्तर हजार रुपये कमी तुमच्याकडे खर्च. इकडे एकरी तीन साडेतीन लाख रुपये खर्च येतो.
अरे बाप.
तुमचं गाव कुठलं?
कोतुळ वाघापूर. कोतुळ वाघापूर.
म्हणजे अकोला तालुका.
हो, अकोले तालुका.
बर बर बर. काय तिकडे बिबट्या आहे का?
भरपूर.
भरपूर बिबट्या. चला काळजी घ्या, बिबट्यापासून सुद्धा स्वतःची जपणूक करा. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये सध्या बाजारभाव डाऊन झाल्यामुळे शेतकरी बांधव अडचणीमध्ये आहे. बाजारभाव वाढतील अशा प्रकारची अपेक्षा आहे. आपल्यासोबत शेतकरी दादा आहेत. दादा नमस्कार, कुठून आले?
नमस्कार, आम्ही पारनेरवरून आलो.
कुठली व्हरायटी घेऊन आले?
योगी पस्तीस.
योगी पस्तीस.
हो, इथं मागतात दोनशे पावणे दोनशे रुपये मागतात.
काय भाव मागतायत? क्षेत्र किती लागवडीचं?
लागवडीचं क्षेत्र आमचं तीन एकर आहे.
तीन एकर आहे.
हो, एकर ख एकरी खर्च कमीत कमी सव्वा ते दीड लाख रुपये खर्च आहे.
दादा एकरी खर्च सव्वा ते दीड लाख रुपये. टोमॅटोची शेती परवडते?
शेती असे भाव असले नाही परवडत नाही.
काय करायचं शेतकऱ्यांनी हो?
हम्म.
मुलांना शाळा कशी शिकवायची, खर्च कसा भागवायचा?
काय करायचं?
शेतकरी प्रचंड अडचण.
फोटो दाखव का? टोमॅटोचा फोटो दाखव घ्यायच्यात मग पिकाचा.
नाही, टोमॅटोचे फोटोग्राफ आम्ही रोज पाहतो.
नाही नाही, पिकाचा पिकाचा दाखवतो ना उभ्या पिकाचा पिकाचा दाखवतो ना तुम्हाला मी.
अशा पिकाचा फोटो. शेतकरी बघा पिकाची किती काळजी घेतो आणि जर बाजारभाव नाही मिळाला तर शेतकरी खूप अडचणीमध्ये आहे. संपूर्ण कुटुंब शेतामध्ये दिवस रात्र राबत असतं आणि बाजारभाव कमी मिळाल्यामुळे शेतकरी अडचणीमध्ये राहतो. आपण पाहतोय आता बाबा फोटो दाखवतायत बघा, टोमॅटो एक नंबरचे टोमॅटो आहेत. काय करायचं शेतकरी बांधवांनी, व्यापारी बांधवांनो, शेतकऱ्यांची लुटमार करू नका अशी अपेक्षा. दादा तुम्ही कुठून आले?
आम्ही बी टाकले डोके.
टाकळी ढोकेश्वर. कुठली व्हरायटी घेऊन आले?
हे अरे मानन साऊ आहे.
साव काय भाव मागतायत?
साऊ मागा ते दीडशे दोनशे.
दीडशे दोनशे.
हो,
किती लागवड आहे आपली?
अवघड आहे एक एकर.
एक एकर. किती एकरी खर्च?
एकरी मध्ये एक लाख रुपये येतात.
नारायणगावच्या मार्केटला किती वर्ष येतात?
जवळजवळ पंधरा एक वर्ष झाले.
काय इथे काय सूचना वगैरे?
दुसरा काय नाही, एक नंबर आहे मार्केट.
काम एक नंबर आहे. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटचं काम एक नंबर आहे, ही वस्तुस्थिती खरी आहे. परंतु बाजारभाव कमी झाल्यावर शेतकरी बांधव नाराजी व्यक्त करतायत. या ठिकाणी शेतकरी टोमॅटो विक्रीला येत आहेत. छोटे बाळ पण नारायणगावचं मार्केट पाहायला आलंय, तर आपण त्याच्याशी पण गप्पा मारूया. मला तुझं नाव काय? कुठलं गाव? शिरूर. शिरूर मध्ये कुठलं गाव?
चांगलं.
शाळेत जातो का? कितवीला आहेस? पहिलीला आहे. कधी बिबटे पाहिला का?
तुमच्याकडे बिबट्या आहे का नाही? बिबट्या नाही. चल, खूप बिबट्या आहेत, काळजी घे, अभ्यास कर. शेतकरी बांधवाची सध्याची अडचण पाहता आज शेतकरी खूप अडचणीमध्ये आहे, त्याच्या व्यथा खूप आहेत. चांगल्या प्रतीचा माल असताना देखील बाजारभाव मिळत नसल्यामुळे शेतकरी नाराजी व्यक्त करतोय. व्यापारी बांधवांनो, शेतकऱ्यांचा दुवा घ्या अशीच अपेक्षा. काय भाव मागतात आज?
काय दीडशे दोनशे रुपये.
कुठली व्हरायटी?
साऊ.
साऊ. कुठून आले?
शिरूरवरून.
शिरूर. कुठलं गाव?
हिंगणी.
हिंगणे. काय तिकडे बिबट्याची समस्या?
भरपूर.
किती लागवड आहे आपली?
त्याची समस्या भरपूर लागवड आहे त्याची.
भरपूर लागवड आहे. दादा, काय परिस्थिती
काय नाही आहे ते बरं.
हाय? ते बरं आहे. शेतकरी बांधव खूप अडचणीमध्ये आहे.
नाही, परिस्थिती अवघड झालेली.
काय इथे मार्केटला काय सूचना?
कर्जबाजारी झाले सगळे, कर्जबाजारी झाले.
कर्जबाजारी झाले.
काय करणार आहे?
कांद्याला काय बाजारभाव आहे?
कांद्याला सध्या आता चार पाच दिवसापासून बरा बाजार झालाय, पण आता स- सगळे शेतकरी भरायला परत पडणारच बाजार.
बरोबर, शेतकरी भरडला जातोय.
कुठल्याही पिकाला बाजार सगळेच पडलेले. हीच परिस्थिती राहिली तर शेतकरी काय नाही, मार्केटने थोडंफार लक्ष दिलं पाहिजे शेतकऱ्यांकडं, कारण हा भरपूर प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं लय नुकसान होत चाललेलं आहे.
काय इथे मार्केटला काय सूचना? अच्छा, लक्ष दिलं पाहिजे.
त्याच्यामध्ये पावसाचा प्र- पावसाने त्रास दिलेला आहे.
निसर्गाचा लहरीपणा शेतकऱ्याच्या मुळावर आला.
माल इकडनं तिकडनं मार्केटपर्यंत आणायचा, इथं आणून पण फुकट भाव दिले, फुकट दिले.
तोडणी वाहतुकीचा खर्च भागत नाही.
हो, नाही ना भागत, नाही भागत, मजुरी चाललेली आहे. काय करायचं शेतकऱ्यांनी?
काय करायचं शेतकऱ्यांनी? बरोबर आहे.
शेतकऱ्याचा सध्या कर्ज मा- बाहेरून पैसे घेऊन इथं गुंत गुंतवणूक करून सुद्धा पैसे भागत नाही. आज एक एक लाख रुपये, दीड दीड लाख रुपये आम्ही तोट्यात आहे. काय करणार, कुठून आणायचे पैसे? विलाज नाही राहिलेला काही. पिकवलेला माल तर मार्केटपर्यंत आणावा लागतो, पण काय विलाज नाही त्याला.
काय मोदी साहेबांकडून काय अपेक्षा आहे?
काही नाही. तर सध्या आमचं सध्या जगणं अवघड झालेलं आहे.
आमदार कोण आहे तुमचे?
ते अं, नाही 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 पाच पाच पुते.
माऊली कटके. पाचपुते. कुठला तालुका म्हणले तुमचा?
श्रीगोंदा.
श्रीगोंदा तालुका. अच्छा अच्छा, बरं बरं बरं.
श्रीगोंदा तालुका.
काय पाचपुत्यांचं शेतकऱ्यांकडे लक्ष आहे का?
हो, त्यांचं लक्ष आहे.
लक्ष आहे.
हो, आहे आहे, त्यांचं लक्ष आहे.
चला तर जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी टोमॅटोला बाजारभाव म्हणजे जी गावठी टोमॅटो आहेत, साऊ आहेत, या टोमॅटोला बाजारभाव दोनशे, अडीचशे, पावणे तीनशे, तीनशे रुपयाचा मिळतोय. आणि ज्या इतर संकरित व्हरायटी आहे म्हणजे मेघदूत आहे, आर्यमान आहे, एकशे आठ आहे, ह्या ज्या व्हरायटी आहे त्याला बाजारभाव शंभर, दीडशे, अडीचशे रुपयाचा बाजारभाव मिळतोय. सध्या बाजारभाव प्रचंड डाऊन झालेले आहेत, त्यामुळे शेतकऱ्याचं अर्थकारण पूर्णपणे कोलमडलेलं आहे. जगाचा पोशिंदा तो बळीराजा, ह्या बळीराजाला सध्या कांद्याला बाजारभाव नाही, फ्लावर कोबीचे बाजारभाव पडलेत. टोमॅटोची अपेक्षा असते, टोमॅटो नाशिवंत माल आहे, दिवसा टोमॅटो तोडावे लागतात आणि जर एवढा बाजारभाव कमी असेल, आता साऊ जे गावठी टोमॅटो आहेत ह्या गावठी टोमॅटोला अडीचशे पावणे तीनशे रुपयाचा बाजारभाव मिळतोय. ह्या कमी बाजारभावामध्ये शेतकऱ्यांनी काय करायचं, खर्च कसा भागवायचा, लेबरची मजुरी, तोडणीची, वाहतुकीची मजुरी, हे सगळं अर्थकारण करता आणि कुटुंबाचा खर्च हा सगळा ताळमेळ बसत नाही. दिवसेंदिवस शेतकरी बांधव अधिकाधिक खंगत चाललेला आहे, आर्थिक संकटामध्ये सापडलेला आहे. सरकारला फक्त आपल्या खुर्चीचं पडलेलं आहे. कर्जमाफी करू, वीज माफ देऊ, हे सगळे आश्वासनं देऊन ही सगळी मंडळी सत्तेवर आली आणि आता सत्तेवर आल्यावर शेतकऱ्याची मात्र काळजी घेताना दिसत नाही. विरोधात असलेली मंडळी सरकारवर टीका करतायत, त्यांच्या नावाने बोटं मोडतायत आणि पुन्हा जर भविष्यकाळात हीच लोक सत्तेवर आली तर पुन्हा बेचपाडे पंचावन्न. शेतकऱ्याला खरोखरच कुणी वाली नाही. शरद पवार मुख्यमंत्री असताना, देशाचे कृषी मंत्री असताना शेतकरी बांधवांच्या भल्यासाठी काही निर्णय घेतले. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडनं सुद्धा लोकांना खूप अपेक्षा आहेत. देवेंद्र फडणवीस आपण म्हणाले होते अजित पवारांना कधी सोबत घेणार नाही, परंतु सत्तेचा सारीपाट चालवताना, सत्तेचा सारीपाट खेळताना गणित सोंगट्या बदलाव्या लागतात. अजित पवार, एकनाथ शिंदे हे सगळ्या मंडळींचं फोडाफोडीचं राजकारण करून तुम्ही खुर्चीवर बसलात, मुख्यमंत्री झालात, सगळ्यांना आनंद आहे, अभिमान आहे, परंतु शेतकऱ्याच्या मालाला अधिकचा बाजारभाव द्या, शेतकऱ्याची कळकळ असू द्या. शेतकऱ्याचा सध्याचा जो आक्रोश आहे तो प्रचंड आहे. शेतकरी बांधवांचा दुवा घ्या, तळतळाट घेऊ नका. नारायणगावचे टोमॅटो मार्केट एक आंतरराष्ट्रीय टोमॅटो मार्केट बनत चाललेले आहे. त्यामुळे आजूबाजूच्या तालुक्यामधनं शेतकरी या ठिकाणी खात्रीशीर टोमॅटो विक्री करायला येतात आणि जर बाजारभाव नसेल तर शेतकरी नाराजी व्यक्त करतोय. सभापती संजयराव काळे, आपण सुद्धा मार्केट कमिटीमध्ये आठवड्यातनं पंधरा दिवसातनं एकदा फेरफटका मारा, शेतकऱ्यांच्या काय अडचणी आहे त्या देखील जाणून घ्या, अशीच अपेक्षा. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, नारायणगाव.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.